जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय सहाय्यता मदत कक्ष अंतर्गत उपमुख्यमंत्री यांच्या समन्वयाने घेण्यात आलेल्या शिबिरातील पात्र 18 रुग्णांची नेत्र रुग्णालय नंदुरबार येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या संपन्न. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय सहाय्यता मदत कक्ष अंतर्गत उपमुख्यमंत्री, गृह विधी व न्याय यांचे कार्यालयीन मंत्रालय यांच्या समन्वयाने सप्टेंबर 12 रोजी ग्रामीण रुग्णालय म्हसावद, शहादा येथे मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी जवळपास 240 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून त्यापैकी एकूण 90 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. त्यापैकी एकूण 25 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी जिल्हा नेत्र रुग्णालय नंदुरबार येथे पुढील तपासणी, उपचार व शस्त्रक्रियेसाठी संदर्भित करण्यात आले. त्यापैकी विविध आवश्यक तपासणी पूर्ण करण्यात आलेल्या एकूण 18 रुग्णांवर सप्टेंबर 16 रोजी नेत्र रुग्णालय नंदुरबार येथे मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आल्यात. सप्टेंबर 18 रोजी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते शस्त्रक्रिया झालेल्या सर्व रुग्णांना एक नवीन संकल्पना राबवून गुलाबपुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले व पुढील निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. त्याचबरोबर निरोगी डोळ्यांसाठी पुढील खबरदारी काय घ्यावी, डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. उपचार पूर्ण झाल्यानंतर सर्व रुग्णांना शासकीय रुग्णवाहिकेच्या माध्यमातून आज घरी सोडण्यात आले. सदर मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर के. डी. सातपुते, नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर नरेंद्र खेडकर, डॉक्टर दीपक वसावे, तसेच नेत्र चिकित्सक सहाय्यक एस. महले, पोपट गांगुर्डे, OT in-charge sister Sugavit, जिल्हा नेत्रदान समुपदेशक प्रियंका ढिवरे, नेत्र विभागातील शीतल पाडवी, शीतल वसावे व संगीता वसावे अशा जिल्ह्यातील इतर सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या परिश्रमाने गरजू रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आल्यात. उर्वरित प्रलंबित शस्त्रक्रियाचे पुढील नियोजन येत्या गुरुवारी व सोमवारी करण्यात आले असून माहे सप्टेंबर महिन्यात जास्तीत जास्त शस्त्रक्रिया करण्याचा मानस आहे. या उत्कृष्ट कार्यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी सर्व आरोग्य यंत्रणेतील सदस्यांचे आभार मानले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार.
राज्यस्तरीय सहाय्यता मदत कक्ष अंतर्गत माननीय उपमुख्यमंत्री, गृह विधी व न्याय यांच्या कार्यालयीन मंत्रालय यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी ग्रामीण रुग्णालय म्हसावद शहादा येथे करण्यात आले. या शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी जवळपास 240 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातून आपण 90 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड केलेली असून एकूण 25 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी संदर्भित करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालय नंदुरबार येथे या 25 रुग्णालयांना तपासणी करून त्यापैकी 18 रुग्णांवर 16 सप्टेंबर रोजी शस्त्रक्रिया करण्यात आली. ही शस्त्रक्रिया डॉक्टर खेडकर व डॉक्टर दीपक वसावे या नेत्र चिकित्सकांनी पूर्ण केली आणि ह्या शस्त्रक्रियेमध्ये सर्व रुग्ण आज डिस्चार्ज होत आहेत. ह्या कामाबद्दल आणि जिल्हा रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांचे, स्टाफ सिस्टर्स या सगळ्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल माननीय आमदार श्री राजेशजी पाडवी, शहादा, तळोदा विधानसभा यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले व त्यांचे कौतुकही केले. जिल्हा रुग्णालय यातर्फे मीही सर्व कर्मचाऱ्यांचे, डॉक्टर खेडकर व डॉक्टर वसावे यांच्या सर्वांचे तोंड भरून कौतुक करते, कारण आज आपण या सगळ्या शस्त्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. या सर्व रुग्णांना, गरजू रुग्णांना आज नेत्रदृष्टी दान मिळालेलं आहे आणि ह्या सगळ्यात आपल्या ह्या सर्व कर्मचाऱ्यांचा मुख्य वाटा आहे.